नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. मुख्याधिकाऱ्यांचे बस स्टँडच्या दुरुस्तीचे आदेश, अधिकाऱ्यांनी पत्रा लावून केले स्टँड बंद. नगरपालिकेचा अजब कारभार. चोरीस गेलेले आणि हरवलेले 82 मोबाईल फोन मूळ मालकांना परत, खारघर पोलिसांची कामगिरी. शेताच्या बांधावर जाऊन प्रगतशील शेतकऱ्यांचा सन्मान, खालापूर प्रेस क्लबचा अनोखा उपक्रम. APMC market झाले जलमय, पाऊस सुरू राहिला तर मार्केट पाण्याखाली जाण्याची शक्यता. जलजीवनच्या कामात भ्रष्टाचार, खासदार गोवाल पाडवी यांच्या नेतृत्वात धरणे आंदोलन. शिरवणे राजीव गांधी उड्डाणपुलाच्या खालील अनधिकृत देशी दारूच्या दुकानावर कारवाईची मागणी. खालापूर न्यायालयात जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त कायदेविषयक शिबिर संपन्न. केंद्रीय मंत्र्यांकडून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची पाहणी. विष्णुनगर शाळेचा अनोखा उपक्रम, शेताच्या बांधावर जाऊन आदिवासी विद्यार्थ्यांच्या पालकांचा सन्मान. अनिल खामकर प्रगतशील शेतकरी पुरस्काराने सन्मानित, पेण प्रेस क्लबचा उपक्रम. खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य, गावांच्या नामफलकाचे लोकार्पण. खोपोली नगरपालिकेच्या बस स्टँडची मुख्याधिकाऱ्यांनी दुरुस्ती करण्याचे आदेश दिले, मात्र अधिकाऱ्यांनी बसला पत्रा लावून बंद केल्याने खोपोली नगरपालिकेचा अजब कारभार चव्हाट्यावर आला आहे. बस स्टँडमध्ये असलेल्या निवारा शेडची दुरावस्था झाल्याची तक्रार उन्हाळ्यात युवा सेना कॉलेज कक्ष विद्यार्थी सेना खोपोली शहर प्रमुख प्राध्यापक मुकेश रुपवते यांनी पालिकेकडे केली होती. उन्हाळ्यात याची कोणतीही दखल नगरपालिकेने घेतली नाही, मात्र पावसाळ्यात झोपेतून जागे झालेल्या पालिका प्रशासनाने तातडीने या बस स्टँडची पाहणी करून बस स्टँड धोकादायक असल्याचे कारण देत बस स्टँडला पत्रा लावून बंद करण्यात आले आहे. भर पावसाळ्यात बस स्टँड बंद केल्याने विद्यार्थ्यांची गैरसोय होत असल्याने खोपोली नगरपालिकेचा अजब कारभार चव्हाट्यावर आला आहे. पावसाळा सुरू होण्यापूर्वी खोपोली नगरपालिकेला विद्यार्थी सेना, युवा सेना कॉलेज कक्ष खोपोली शहर प्रमुख प्राध्यापक मुकेश रुपवते यांनी पत्रव्यवहार केला होता.
आहे आम्हाला, आम्ही पेण खोपोलीचे प्रवासी आहोत. आम्ही इथे म्हणजे येतो, इथे काहीच सोय नाही बघा, इथे काहीच शेडच नाही. एक ते होतं ते पण तुम्ही बंद करून टाकलेलं आहे. तर पाऊस वगैरे पडतो, आम्हाला त्रास होतो की आम्ही जायचं कुठे.
नगरपालिकेने लवकरात लवकर स्टँडची दुरुस्ती करावी, अन्यथा विद्यार्थी सेनेने आक्रमक पवित्रा घेतला असून विद्यार्थ्यांना घेऊन नगरपालिकेसमोर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार असल्याचा इशारा युवा सेना कॉलेज कक्ष विद्यार्थी सेना शहर प्रमुख मुकेश रूपवते यांनी दिला आहे. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli. Kharghar police ठाण्यात आयोजित कार्यक्रमात चोरीस गेलेले आणि हरवलेले 82 मोबाईल फोन त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आले. तसेच 800 मोबाईल फोन शोधले गेले असून लवकरच ते जप्त करून मालकांना परत केले जातील अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. सध्याच्या काळात मोबाईल फोन अत्यंत मौल्यवान झाले आहेत. खारघर पोलीस ठाण्याच्या हद्दीत अनेकांचे मोबाईल फोन चोरीस गेले किंवा हरवले होते. या संदर्भात पोलिसांनी चोरीस गेलेल्या तसेच हरवलेल्या मोबाईल फोनची माहिती नोंदवून तपास सुरू केला होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजीव शेजवल यांच्या नेतृत्वाखालील ज्ञानोबा धुळगुंडे, फिरोज आगा, वाजिद शेख आणि इतर पोलिसांनी मुंबईसह इतर राज्यातून 82 मोबाईल फोन जप्त केले. हे जप्त केलेले मोबाईल फोन एका कार्यक्रमात मूळ मालकांना परत करण्यात आले. याप्रसंगी मालकांनी खारघर पोलिसांचे आभार मानले. पोलिसांनी सांगितले की उर्वरित 800 मोबाईल फोनची माहिती प्राप्त झाली आहे आणि त्यांनाही लवकरच जप्त करून त्यांच्या मालकांना परत केले जातील. मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Panvel. जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकरी राजाचा दरवर्षी पावसाळ्यात शेताच्या बांधावर जाऊन खालापूर प्रेस क्लबच्या वतीने सत्कार केला जातो. यावर्षीही खालापूर तालुक्यातील वयाळ येथील शेतकरी शिवाजी ठाकूर आणि परखंदे येथील महिला शेतकरी अर्पिता पाटील यांना शेताच्या बांधावर जाऊन आदर्श शेतकरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी खालापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत गोपाळे, सचिव रवींद्र मोरे, उपाध्यक्ष एस.टी. पाटील, ग्रामीण उपाध्यक्ष काशीनाथ जाधव, खजिनदार समाधान दिसले, सहसचिव राज साळुंके आदींनी मेहनत घेतली. दोन प्रगतशील शेतकऱ्यांचा खालापूर प्रेस क्लबच्या वतीने झाड, शाल, सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला.
आपण तर तिथं 8 तास राबायला लागतं, 2 तास प्रवासाला लागतात, तेव्हा कुठंतरी म्हणजे कुठंतरी चांगला शिकलेला असेल, ग्रॅज्युएशन झालेला माणूस, तर त्याला कुठंतरी 15, 20, 25 हजार पगार भेटतो.
आणि आमच्यासारख्या तर नॉन मेट्रिक महिलांना कुठेतरी 7, 8, 9 हजाराची आत्ताच्या जमान्यात ते शक्य नाही. आणि कंपल्सरी घर सोडून 8 तास. पण मी माझ्या शेतात 2 तास राबली तर मी 6 महिन्यात 2 ते 2.5 लाख कमवू शकते. म्हणजे मी एखाद्या पदवीधरापेक्षा कमी नाही. आणि माझं हे ध्येय बघून माझ्या गावकऱ्यांनी बऱ्याच जणांनी जमिनी लावायच्या सोडून दिलेला, मी अभिमान सांगते माझा. पण जेव्हा मला वालात प्रगती व्हायला लागली, भातामध्ये प्रगती व्हायला लागली, तर ज्या ह्या एरियापासून ह्या जमिनी वशाड पडलेल्या होत्या, पण आज मी 4 वर्ष बघते ना, सगळ्या जमिनी लावतात, वाल शेती पण लावत नव्हते.
यावेळी टेंभरीचे सरपंच रमेश गायकवाड, उपसरपंच निखिल पाटील, ग्रामसेवक गोकुळदास राठोड, कृषी पर्यवेक्षक नितीन महाडिक, कृषी सहाय्यक सुमित भगत, रवींद्र देशमुख तसेच होराळे सरपंच नीलम भुईकोट, उपसरपंच नागेश पाटील, सामाजिक कार्यकर्ते शंकर मानकवळे, संवाद मराठीचे संपादक बाबू पोटे, पत्रकार हनुमंत मोरे, संदीप ओवाळ, अर्जुन कदम, सारिका सावंत, संतोष शेवाळे आदींसह मोठ्या संख्येने शेतकरी वर्ग उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur. रात्रीपासून सतत पाऊस सुरू आहे. सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू झाल्यामुळे नवी मुंबई शहरातील APMC भाजीपाला मार्केट आणि अन्य मार्केट जलमय झाले असून अनेक ठिकाणी गुडघ्याभर पाणी साचलेलं पाहायला मिळत आहे. या पाण्यातून माथाडी कामगार, व्यापारी, ग्राहक वाट काढत असलेले पाहायला मिळत आहे. पाऊस जर सतत असा सुरू राहिला तर मार्केट पाण्याखाली जाण्याची शक्यता दिसून येत आहे. मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai. Nandurbar जिल्हा परिषदेमध्ये जलजीवनच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्यामुळे त्या कामांची सखोल चौकशी करावी, तसेच कृषी विभागामार्फत राबवण्यात आलेल्या योजनांमध्येही भ्रष्टाचार झाल्याचे निदर्शनास आल्यामुळे याची देखील सखोल चौकशी व्हावी, या मागणीसाठी खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय नेत्यांच्या सहभागात 16 जुलै रोजी जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनात शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उबाठा गट यासह मित्रपक्ष सहभागी होणार आहेत. जिल्हा परिषदेत जलजीवनाच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून 20%च कामे झाली असताना बिल पूर्णपणे काढण्यात आले आहे. त्यामुळे गावकऱ्यांनी निकृष्ट कामासंदर्भात तक्रार केली होती, परंतु जिल्हा परिषद प्रशासनाने याकडे लक्ष न दिल्यामुळे मोठ्या प्रमाणात नागरिक हैराण झाले असून नागरिकांच्या उपस्थितीत हे आंदोलन होणार आहे. सुरेश सुतार, sanwadmarathilive, Nandurbar.
शिरवणे येथील राजीव गांधी उड्डाणपुलाखाली आशीर्वाद रुग्णालयाजवळ असणाऱ्या देशी दारूच्या दुकानावर समाजसेवक रुपेश ठाकूर यांनी आक्षेप घेत कारवाई करण्याची मागणी केली आहे. या देशी दारूच्या दुकानाला कोणत्या कागदपत्रांद्वारे परवानगी देण्यात आली आहे, असा प्रश्न ठाकूर यांनी केलाय. देशी दारूचे दुकान ज्या इमारतीमध्ये आहे ती इमारत नवी मुंबई मनपातर्फे धोकादायक म्हणून घोषित केली असताना या इमारतीमध्ये देशी दारूचे दुकान उघडण्याची परवानगी कोणी दिली, असे एक नाही तर अनेक प्रश्न रुपेश ठाकूर यांनी उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारत चांगलेच धारेवर धरले.
मी 22 मार्च 2024 रोजी अनधिकृत देशी दारूवर एक तक्रार दाखल केली होती आणि संबंधित तक्रारी संदर्भात उत्पादन शुल्क खात्याकडे मी सलग 5 वेळा येऊन गेलो. त्याच्यानंतर मी सलग एक महिन्यानंतर एक RTI त्यांना दिला होता. शून्य कारवाई झालेली आहे. कारण हा विषय इतका किचकट आहे की एखादं बार, एखादं देशी दारूचं दुकान किंवा एखादं वाईन शॉप किंवा एखादं पब याची नियमावली काय आहे की तुम्ही जेव्हा एखाद्या हॉटेलची जेव्हा परमिशन देतो उत्पादन शुल्क, तर त्या संदर्भात आपल्याला काय कागदपत्र आवश्यक असतात. तर त्यांनी मला ज्या आपण देशी दारूवर आवाज उचललेला आहे ते म्हणतात की गावठाण क्षेत्रामध्ये 2012 नंतर आम्ही अशा हॉटेल्सना परमिशन देण्याचं बंद केलं. मग मी त्यांना विचारलं होतं की 2012 नंतर जी परमिशन तुम्ही बंद केली त्याच्या अगोदर ती परमिशन का होती? तर त्यांनी सनद प्रॉपर्टी, प्रॉपर्टी कार्ड किंवा असेसमेंट उतारावर त्या परमिशन देत होत्या. पण माझं इथे जे ऍप्लिकेशन आहे या ऍप्लिकेशन मी सरळ सरळ मेन्शन केलंय की संबंधित बारला मुंबई महानगरपालिका अनधिकृत बिल्डिंग म्हणून घोषित करते. म्हणजे 2009 साली त्या बिल्डिंगचे काहीतरी खोटे कागदपत्र इथं सबमिट झाले होते. त्या संदर्भात सलग 3 महिने मी इथे येतोय, पण उत्पादन शुल्क खात्याकडून काहीही रिप्लाय नाही NIRTI ला. म्हणजे उत्पादन शुल्क खात्यामध्ये पण मोठा भ्रष्टाचार झालेला आहे का?
पण आपल्याला 8 दिवसाचा वेळ दिलेला आहे. 8 दिवसानंतर नाही कारवाई केली तर काय करणार?
8 दिवसामध्ये वेळ दिलेली आहे, तर इतक्या 3 महिन्यामध्ये त्यांनी एकही पत्रव्यवहार संबंधितांना दिलेला नाहीये. आणि त्यांना मी आज इथं विचारलंय की तुम्ही इथं कारवाई करत नाही तर तुमच्याकडे तसले राईट्स नाही आहेत का? तुम्ही ठाण्याला अर्ज करा, इथे अर्ज करा, मग तुमच्याकडे राईट्स नाहीत, मग असे ऑफिस उघडून तुम्ही इथे का बसलेला आहात? सरकारची लाईट, पाणी आणि तुमचा पगार हा वेस्ट जातोय.
अमोल कांबळे, sanwadmarathilive, Navi Mumbai. Khalapur न्यायालयात विधी सेवा समितीच्या माध्यमातून जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त कायदेविषयक शिबिर संपन्न झाले. शिबिरास न्यायाधीश खंदारे, न्यायाधीश देशमुख, न्यायाधीश खोत, बार असोसिएशन अध्यक्ष ॲडव्होकेट सचिन चाळके, सरकारी वकील ॲडव्होकेट कांबळे आणि ॲडव्होकेट प्रशांत गावंड उपस्थित होते. ॲडव्होकेट सत्यवान वाडेकर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. ॲडव्होकेट जयेश तावडे यांनी जागतिक लोकसंख्या दिन या विषयावरती उपस्थितांना मार्गदर्शन करत वाढती लोकसंख्या आणि त्यामुळे देशावर वाढणारा ताण, सुखसुविधा पुरवणे अशक्य, शैक्षणिक क्षेत्र, वैद्यकीय क्षेत्र, रोजगार समस्या वाढणे, शहरीकरण, विभक्त कुटुंब पद्धती अशा विविध विषयांवर मार्गदर्शन केले. Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur. पाऊस सुरू झाल्यामुळे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची पाहणी करण्यासाठी आणि कामाचा आढावा घेण्यासाठी विमान वाहतूक मंत्री किंजरापू राममोहन नायडू आणि केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ हे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर आले होते. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू करण्यासाठी डिसेंबर 2024ची मुदत देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने विमानतळ उभारणीच्या कामाचा वेग हा जलद गतीने पाहायला मिळत आहे. पावसाळ्यात विमानतळ कामात काही अडथळे येत आहेत का? कामाची परिस्थिती, संपूर्ण विमानतळाचा आढावा घेण्यासाठी मंत्री किंजरापू राममोहन नायडू, केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी पाहणी केली आहे.
आणि किती दिवसामध्ये हे सगळं पूर्ण होईल आणि त्या दृष्टीनं पाहणी, थोडंसं प्रेझेंटेशन असा आजचा हा सगळा विषय होता. मला असं वाटतं की खूप चांगल्या पद्धतीने वेगानं काम सुरू आहे आणि मार्च 2025मध्ये खरं तर हे विमानतळ सुरू होऊ शकतं आजची ही जी काही परिस्थिती पाहता, आणि तशीच तारीख आत्ता या ठिकाणी सांगितली गेली आहे. एक अत्यंत उत्कृष्ट देशातील खूप चांगल्या प्रकारचं विमानतळ आपल्या नवी मुंबईमध्ये होत आहे. सगळ्याच प्रकारची कनेक्टिव्हिटी या विमानतळासाठी आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर मुंबई असेल, पुणे असेल, ठाणे असेल, कल्याण असेल, म्हणजे एकूणच पुणे, पश्चिम महाराष्ट्र या सगळ्यांच्या दृष्टीनं अत्यंत सोयीचं असं हे सगळं विमानतळ आता पूर्ण होईल.
मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai. Roha तालुक्यात रायगड जिल्हा परिषदेची धाटाव केंद्रातील विष्णुनगर ही शाळा आहे. या शाळेत 7वी पर्यंत वर्गखोल्या असून एकूण 60 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. शाळेत दरवर्षी अनेक उपक्रम राबवण्यात येतात. यंदाही शाळेने शेताच्या बांधावर जाऊन आदिवासी विद्यार्थ्यांच्या पालकांचा सन्मान केला. मुलांना अभ्यासासोबत भात शेती लागवडीविषयी अभ्यास आणि डोंगरदरी वाडी वस्तीवर राहणारे आदिवासी बांधव यांना अभ्यासाची गोडी असल्याने अशा मुलांच्या आईवडिलांना ज्या ज्या ठिकाणी काम करतात त्या शेताच्या बांधावर जाऊन त्या आईवडिलांचा सत्कार केल्याने आणि प्रत्यक्षात शेतात जाऊन भात शेती लागवडीचा अनुभव घेतल्याने आपल्या आईवडिलांचा सत्कार आपल्या शिक्षकांनी केल्याने मुलांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Roha.
पेन प्रेस क्लबच्या वतीने दरवर्षी दिला जाणारा प्रगतशील शेतकरी पुरस्कार यंदा कुरमुर्ली येथील शेतकरी अनिल खामकर यांना त्यांच्या शेणे येथील शेताच्या बांधावर जाऊन पेण तालुका कृषी अधिकारी सागर वाडकर यांच्या हस्ते सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. अनिल खामकर यांना देण्यात आलेल्या पुरस्कारात सन्मानपत्र, शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ असे स्वरूप होते. सन्मान स्वीकारल्यानंतर आपल्या भावना प्रकट करताना पुरस्कार विजेते अनिल खामकर म्हणाले की, पेन प्रेस क्लबच्या या सन्मानाने मी अक्षरशः भारावून गेलो आहे. कारण अलीकडे शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेण्यात कुणाला स्वास्थ्य वाटत नाही, तर त्याच्या सन्मानाचा विचार दूरचा असतो. आम्हा शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन सन्मान करणे ही रायगड प्रेस क्लबची संकल्पना कौतुकास्पद आहे.
च्या वतीने जी माझी शेतकरी म्हणून आपण निवड केली त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे आणि सगळ्यांचं अभिनंदन करतो. हा जर आपण जो पुरस्कार दिलेला आहे हा शेतकऱ्याच्या कामासाठी दिलेला पुरस्कार आहे आणि हा विशेष ह्याला महत्त्व असं आहे की आपण जाऊन प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या बांधावर पुरस्कार दिलेला आहे, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. आणि ह्या पुरस्कारामुळे खरोखर जे शेतकरी व्यवस्थितरित्या काम करतात, जे शेतकरी शेतामध्ये काम करत असतात किंवा त्या ज्या पोल्ट्री असतील, तुमच्या मत्स्य व्यवसाय असेल, बाकीच्या ज्या गोष्टी शेतीपूरक व्यवसायामध्ये काम करतात त्या शेतकऱ्याला याच्यातून चालना भेटेल. त्या शेतकऱ्याला काम केल्यानंतर त्याचा जो मान सन्मान आहे तो आपल्या प्रेस क्लब ऑफ रायगडच्या वतीने झालेला आहे आणि त्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना शेतकऱ्यांच्या वतीने पेण तालुक्याच्या वतीने तुम्हाला सगळ्यांचं अभिनंदन आणि आभारी मानतो.
यावेळी पेन प्रेस क्लबचे अध्यक्ष देवा पेरवी, ज्येष्ठ पत्रकार सूर्यकांत पाटील, विजय मोकल, पेन पोल्ट्री योद्धा संघटनेचे अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे, सहकृषी अधिकारी सतीश गायकवाड, कृषी पर्यवेक्षक सबाजी पोटे, कमलेश ठाकूर, सुनील पाटील, नरेश पवार, प्रदीप मोकल, संतोष पाटील, दीपक लोके, राजेश कांबळे, विनायक पाटील, प्रकाश पाटील, गणेश पाटील, स्वप्नील पाटील, रुपेश गोडिवले आदींसह शेताच्या बांधावर ग्रामस्थ उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen. Roha तालुक्यात ग्रामपंचायत वरसे येथील खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून ग्रामपंचायतीतील वरसे, निवी, भुवनेश्वर गावांमधील नगरांचे आणि गावांचे नामफलक लावून लोकार्पण करण्यात आले. यावेळी सरपंच अमित मोहिते, माजी सरपंच नरेश पाटील, रामा म्हात्रे, ग्रामसेवक रावसाहेब सावंत, उद्योजक राम नागती, सदस्य बाळू पडवळ, उत्तेश कांबळे, अतिश पडवळ, माजी उपसरपंच मामा सुर्वे, तुषार शिंदे, नागेश शिंदे, मंगेश पवार, किशोर पाटील, समीर देवरे आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
Bureau report, Sanwad Marathi live, Roha. बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.